स्वागत आहे तुमचे आपल्या S S C education Spardha या यूट्यूब चॅनलवर. आज बघणार आहोत आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी महत्त्वाचे प्रश्न उत्तरे. चला तर पहिला प्रश्न असा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव काय आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले असे होते. नेक्स्ट प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे राजमाता जिजाबाई हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचे नाव आहे. नेक्स्ट प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे एकोणवीस फेब्रुवारी सोळाशे तीस या रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. नेक्स्ट प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे शिवनेरी या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. नेक्स्ट प्रश्न, शिवनेरी किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे पुणे या जिल्ह्यामध्ये शिवनेरी किल्ला आहे. नेक्स्ट प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ कोणता होता? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे मध्ययुगाचा काळ होता. नेक्स्ट प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांनी टिंबटिंब स्वराज्य निर्माण केले, कुठे केले? तर आपल्या महाराष्ट्रामध्ये केलेले आहे. या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे महाराष्ट्र. नेक्स्ट प्रश्न, स्वराज्य म्हणजे काय? या प्रश्नाचे उत्तर आहे स्वच्छ राज्य. नेक्स्ट प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणाशी झुंज दिली? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे रयतेवर अन्याय करणाऱ्या सत्तांशी. नेक्स्ट प्रश्न आहे, शहाजीराजे हे टिंबटिंब गाडे पंडित होते. कशाचे पंडित होते? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे शहाजीराजे हे संस्कृतचे गाडे पंडित होते. नेक्स्ट प्रश्न, मावळात राहणाऱ्या लोकांना काय म्हणत? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे मावळे म्हणत. मावळात राहणाऱ्या लोकांना काय म्हणतात? मावळे. नेक्स्ट प्रश्न, शिवरायांचा विवाह कोणत्या घराण्यातील मुलीशी झाला? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे फलटणचे नाईक निंबाळकर यांच्या मुलीशी शिवरायांचा विवाह झाला.
नेक्स्ट प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्नीचे नाव काय? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे सईबाई. नेक्स्ट प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणती कार्य हाती घेतले? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे स्वराज्य स्थापनेचे कार्य हाती घेतले. नेक्स्ट प्रश्न, शहाजी राजांच्या पत्नीचे नाव काय? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे राजमाता जिजाबाई. नेक्स्ट प्रश्न, जिजाबाईंचे माहेर कोणत्या घराण्यातील होते? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे सिंदखेडचे जाधव घराण्यातील होते. घृष्णेश्वरांच्या मंदिराचा जीर्णोद्धार कोणी केला? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे मालोजीराजे भोसले यांनी. नेक्स्ट प्रश्न, शहाजीराजे भोसले यांच्या वडिलांचे नाव काय? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे मालोजीराजे भोसले. नेक्स्ट प्रश्न, शिवनेरी किल्ला पुणे जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे जुन्नर या तालुक्यामध्ये आहे. नेक्स्ट प्रश्न असा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील स्वराज्याची पहिली राजधानी कोणती होती? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे राजगड ही होती. नेक्स्ट प्रश्न, दादाजी कोंडदेव हे शहाजी राजांचे कोण होते? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे इमानी सेवक होते. नेक्स्ट प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराज व अफजल खान यांची माचीवर भेटण्याची जागा निश्चित झाली. या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे प्रतापगडाच्या. नेक्स्ट प्रश्न, छत्रपती शिवरायांनी रायरीच्या किल्ल्याचे नाव काय ठेवले? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे रायगड असे ठेवले. नेक्स्ट प्रश्न, भोरप्या डोंगरावर शिवरायांनी टिंबटिंब हा किल्ला बांधला. कोणता किल्ला बांधला भोरप्या डोंगरावर? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे प्रतापगड हा किल्ला बांधला. नेक्स्ट प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांचे वकील कोण होते? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे पंताजी गोपीनाथ हे छत्रपती शिवाजी महाराजांचे वकील होते. नेक्स्ट प्रश्न, घोडखिंड म्हणजेच या नावाने इतिहासात अमीर झाली. या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे घोडखिंड पावनखिंड या नावाने इतिहासात अमर झाली. नेक्स्ट प्रश्न, तानाजी मालुसरे हा कोकणातील कोणत्या गावचा राहणारा होता? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे उमरठे या गावचा तानाजी मालुसरे हा कोकणातील राहणारा होता. नेक्स्ट प्रश्न, तानाजी मालुसरे यांच्या भावाचे नाव काय? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे सूर्याजी.
नेक्स्ट प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांनी नव्या राजधानीसाठी कोणत्या किल्ल्याची निवड केली? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे रायगड. नेक्स्ट प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या वर्षी झाला? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे सोळाशे चौऱ्याहत्तर या साली छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. नेक्स्ट प्रश्न, शिवरायांनी राज्याभिषेकापासून कोणता शक सुरू केला? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे राज्याभिषेक शक. नेक्स्ट प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सावत्र भावाचे नाव काय? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे व्यंकोजी राजे. नेक्स्ट प्रश्न, टिंबटिंब ही शिवरायांची कुलदेवता होती. या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे तुळजाभवानी ही शिवरायांची कुलदेवता होती. नेक्स्ट प्रश्न, टिंबटिंब यास लोक प्रति शिवाजी म्हणत. या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे नेताजी पालकर यांना लोक प्रति शिवाजी म्हणत. नेक्स्ट प्रश्न, शिवरायांनी तोरणागडाचे कोणते नामकरण केले? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे प्रचंडगड हे शिवरायांनी तोरणागडाचे नामकरण केले. नेक्स्ट प्रश्न, शिवरायांची राजमुद्रा टिंबटिंब भाषेत होती. या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे संस्कृत या भाषेमध्ये शिवरायांची राजमुद्रा होती. नेक्स्ट प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांचे निधन कोणत्या वर्षी झाले? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे सोळाशे ऐंशी या साली छत्रपती शिवाजी महाराजांचे निधन झाले. विद्यार्थी मित्रांनो, आपण छत्तीस प्रश्न घेतलेले आहेत. तुम्हाला प्रश्न कसे वाटलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघावयास मिळतील. धन्यवाद, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.